राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याची घोषणा मुख्यमंत्री यांनी केली आहे. या योजनेचा लाभ महिलांना सुलभ घेता यावा यासाठी राज्य सरकारने आवाहन केले असून तुम्ही तुमच्या गॅस एजन्सीकडे जाऊन ई-केवायसी करायची आहे तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार असून ई-केवायसी कशी करायची, ई-केवायसी करण्यासाठी Form कुठे मिळणार, या योजनेचा लाभ कोणाला मिळणार, कोणाला नाही मिळणार, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील घंटीला प्रेस करा. तसेच सर्वांच्या अगोदर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तसेच या व्हिडिओमधील माहिती सर्वांना माहीत व्हावी यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, गरीब कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरण स्वयंपाक करता यावा तसेच त्यांच्या आरोग्यमानात सुधारणा व्हावी यासाठी LPG गॅसचा वापर सर्वात सुरक्षित आहे. परंतु गॅस जोडणी धारकांना बाजार दराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाहीत. म्हणजेच आपल्याला एखादा गॅस संपला आणि परत आपल्याला जर गॅस टाकी हवी असेल तर त्याचा जो काही आर्थिक भार आहे तो आर्थिक भार आपल्याला परवडत नाही. त्यासाठी सरकारने नवीन एक योजना आणली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आता ही योजना नेमकी कोणाला लागू होऊ शकते, तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ कोणाला मिळणार? केंद्र सरकारच्या पंतप्रधान उज्ज्वला योजनेतील तब्बल 52,16,000 पात्र लाभार्थ्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. बघा मित्रांनो, म्हणजे जे कोणी केंद्र सरकारच्या पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत जे कोणी लाभार्थी आहेत, ज्या कोणत्या महिलांना उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर मिळाले होते त्याच महिलांना या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचाही समावेश या योजनेमध्ये केला आहे. आता मित्रांनो, लाडक्या बहिणींना देखील या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यासाठीची लाभार्थ्याची यादी लवकरच जाहीर होईल असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. मग आता या गॅस सिलेंडरचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये कसे जमा होणार आणि किती जमा होणार, तर उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत सध्या केंद्र सरकार पात्र लाभार्थ्यांना 300 रुपये अनुदान देत आहे. मग मुख्यमंत्री माझ्या लाडकी योजनेअंतर्गत त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्य सरकार यांच्या खात्यामध्ये आणखी 530 रुपये जमा होणार आहे. म्हणजेच एकूण 830 रुपये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि तसेच हे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. मग हे पैसे बँक खात्यामध्ये जमा होण्यासाठी राज्य सरकारने तुमच्या खात्याला म्हणजेच तुमचं सिलेंडर गॅस एजन्सी आहे ते ई-केवायसी करणे गरजेचे आहे. मग ही ई-केवायसी कशी करायची, तर तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या फॉर्मची लिंक दिलेली आहे. हा Form तिथून तुम्ही डाउनलोड करायची आणि त्याची प्रिंट काढायची आहे. प्रिंट काढल्यानंतर मित्रांनो हा Form कसा भरायचा आहे, तर इथं उजव्या कोपऱ्यामध्ये तुमचा फोटो तुम्हाला लावायचा आहे. त्याच्यानंतर तुमची पर्सनल डिटेल प्रथम इथं तुम्हाला भरायची आहे, जसं की तुमचं नाव, मिडल नाव आणि लास्ट नेम, म्हणजे तुमचं स्वतःचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव आणि तुमचं आडनाव असं भरायचं आहे. आता मित्रांनो हे नाव कुठलं टाकायचं आहे, तर तुमच्या तुमचं जे काही गॅस कनेक्शन कार्ड आहे त्या कार्डवर जे काही नाव आहे ते नाव तुमचं टाकायचं आहे. म्हणजे ज्याच्या गॅस योजना, उज्ज्वला योजना ज्यांच्या नावावर केली होती त्यांचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे, किंवा कार्डवर जो काही ज्यांचं प्रमुख म्हणून नाव असेल त्यांचं तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर गॅस कंझ्युमर नंबर, तुम्हाला जो काही गॅस कार्ड आहे त्या कार्डवर तुम्हाला जो काही कंझ्युमर नंबर दिलेला आहे, ग्राहक नंबर दिलेला आहे, तो ग्राहक नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या वडिलांचं, आईचं किंवा तुमच्या पतीचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर address for LPG connection contact information, म्हणजे तुमच्या पत्त्याची आणि तुमच्या कम्युनिकेशन म्हणजेच कॉन्टॅक्ट करण्यासाठीची माहिती तुम्हाला इथं द्यायची. जसे की त्याच्यामध्ये POA, POA काय तर प्रूफ ऑफ ॲड्रेस, म्हणजे तुमच्या पत्त्यासाठीचा जो काही प्रूफ आहे, जे काही डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट कोणतं लागणार आहे तर त्याची यादी तुम्हाला खाली दिलेली आहे, तो नंबर तुम्हाला टाकायचा आहे. जसे की आता प्रूफ ऑफ ॲड्रेस POA, आता याच्यामध्ये ही जी काही डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला दिली आहे आणि त्याच्यासमोर तुम्हाला कॅटेगरी नंबर दिलेला आहे. तर जसं की आधार कार्डसाठी POA 01 आहे, ड्रायव्हिंग लायसन्ससाठी POA 02 आहे. असं प्रत्येक डॉक्युमेंटचे नंबर, कॅटेगरी नंबर हे टाकलेले आहेत. आता मी प्रूफ ऑफ ॲड्रेससाठी आधार कार्ड जोडत आहे तर त्याचा नंबर काय POA 01 01 इथं टाकायचा आहे तुम्हाला. आता मित्रांनो प्रूफ ऑफ ॲड्रेस इथं कॅटेगरीमध्ये POA 01 असं टाकायचं आहे, म्हणजे तुम्ही त्यासाठी कोणतं डॉक्युमेंट जोडलेलं आहे त्याचा कोड तुम्हाला इथे लिहायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही पत्ता असेल आधार कार्डवर तो पत्ता तुम्हाला लिहायचा आहे. समजा तुम्ही जिथं कुठे राहत असेल तो पत्ता तुम्हाला इथं लिहायचा आहे. त्याच्यामध्ये पिनकोड नंबर असणं आवश्यक आहे आणि मोबाईल नंबर, ईमेल ID देखील तुम्हाला लिहिणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर प्रूफ ऑफ आयडेंटिटी, आता प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये देखील तुम्हाला नंबर लिहायचा आहे, त्याचा नंबर देखील तुम्हाला खाली इथं दिलेला आहे प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये. जसं की आधार नंबरसाठी तुम्हाला POI 01, passport नंबरसाठी POI 02, voter ID कार्डसाठी POI 04. हा जो काही तुम्ही जे डॉक्युमेंट जोडणार आहे त्या डॉक्युमेंटचा कॅटेगरी कोड तुम्हाला इथं प्रूफ ऑफ आयडेंटिटीच्या समोर POI 01 असं तुम्हाला टाकायचं आहे, जे काही डॉक्युमेंट जोडत असेल ते, आणि त्या डॉक्युमेंटचा जो काही कार्ड नंबर तुम्हाला टाकायचा आहे. आता जसे की मी इथं प्रूफ ऑफ आयडेंटिटीसाठी मी माझं आधार कार्ड जोडत आहे म्हणून इथं 01 नंबर टाकत आहे आणि खाली आधार कार्डचा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही महाराष्ट्र आहे ते महाराष्ट्र सॉरी तुमचे जे काही स्टेट आहे ते स्टेट तुम्हाला इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं रेशन कार्ड नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. खाली यायचं आहे, इथं आल्यानंतर तुमची तुम्हाला सही आणि नाव करायचे आहे. त्याच्यानंतर डेट तुम्हाला टाकायचं आहे, यामध्ये तुम्हाला इथं काही लिहायचं नाही. त्याच्यानंतर ही जी पावती आहे ती पावती तुम्हाला फाडून तुम्हाला तुमचं जे काही गॅस एजन्सी आहे तुम्हाला ती पावती फाडून देईल. आता मित्रांनो, अशा पद्धतीने हे Form तुम्हाला भरायचा आहे. भरून झाल्यानंतर त्याच्यासोबत तुम्ही जे काही डॉक्युमेंट जोडणार आहात, दोन डॉक्युमेंट, प्रूफ ऑफ आयडेंटिटी आणि प्रूफ ऑफ ॲड्रेस, हे दोन डॉक्युमेंट तुम्हाला या फॉर्मसोबत जोडायचे आहेत. आणि हा Form तुम्हाला कुठं जमा करायचा आहे तर तुमच्या जे काही गॅस एजन्सी आहे त्या ठिकाणी तुम्हाला हा Form द्यायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर EKYC झाल्यानंतर तुमच्या खात्यावर 830 रुपये जमा होईल. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.